इचलकरंजीतील काही मायक्रो फायनान्स कंपनीच्या एजंट महिलांकडून कर्जदार महिलांना शिवीगाळ केली जाते, शिवाय जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जातात. तरीही पोलीस प्रशासनाकडून कसलीही कारवाई होत नसल्यानं छत्रपती शासन महिला आघाडीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात येईल, असा इशारा दिव्याताई मगदूम यांनी पत्रकार परिषदेत दिला. जिल्ह्यातील बेकायदेशीर मायक्रो फायनान्स कंपन्यांवर पोलिसांनी तात्काळ कारवाई केली नाही तर प्रसंगी महिला कायदा हातात घेतील, असं सुनावण्यात आलंय. काही दिवसांपूर्वी महिला बचत गटाकडील थकीत हप्त्याच्या वसुलीसाठी मायक्रो फायनान्स कंपनीच्या दोन महिला कर्मचाऱ्यांनी अरेरावी केली होती. या संदर्भात इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झालाय. तरीही संबंधित वसुली कर्मचाऱ्यांकडून कर्जदार महिलांना जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. या संदर्भात गावभाग आणि शिवाजीनगर पोलिसांनी कसलीही कारवाई केलेली नाही, असा गंभीर आरोप छत्रपती शासन महिला आघाडीच्या अध्यक्षा दिव्याताई मगदूम यांनी केलाय. मायक्रो फायनान्स कंपनीच्या कर्मचाऱ्यांना सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंतच वसुलीसाठी कर्जदाराच्या दारात जाता येईल, असे आरबीआयचे नियम आहेत. पण काही मायक्रो फायनान्स कंपन्यांचे कर्मचारी रात्री अपरात्री महिलांच्या घरी जाऊन वसुलीसाठी तगादा लावतात. एखादा हप्ता थकला तरी महिलांना शिवीगाळ करणं, दमदाटी करणं अशा प्रकारात वाढ झाली आहे. त्यातून काही महिलांनी आपली जीवनयात्रा संपवली आहे. तरीही पोलिसांकडून लक्ष दिलं जात नाही. म्हणूनच आता आम्हीच कायदा हातात घेऊन अवैध मायक्रो फायनान्स कंपन्या आणि एजंटांना बांबूचे फटके देऊ, तसंच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करू, असा इशारा मगदूम यांनी दिलाय. पत्रकार परिषदेला बिस्मिल्ला दानवाडे, आसमा देसाई, रुक्साना पानारी, सिमरन मुल्ला, नाजनीज मोमीन उपस्थित होते.